सगळ्यांना नाव आहेत का रे?
हा.
आहेत ना? मला फक्त नाव सांगायचं काय आहे? फक्त नाव काय सांगायचं? फक्त नाव. तुझं नाव काय आहे? मोठ्याने सांगायचं तुला, मोठ्याने.
शिवराज.
शिवराज. तुझं नाव काय आहे? देवराव. शाबाश. तुझं नाव?
शुभ्रा.
शुभ्रा. अरे वा.
आरोही.
आरोही.
वंश.
वंश. शिवराज. बर, सगळ्यांना नाव आहेत छान आहेत हं? आहेत आहेत. बर, तुम्हाला बोट आहेत का रे? बोट आहेत उंच दाखवा बरं. कशा कशाला बोट आहेत तुम्हाला? पायाला पण आणि हाताला पण आहेत की नाही? बर, मला एकच बोट दाखवायचं तुम्ही, एकच एकच. आता हे किती दाखवले तू बघ? दोन. मी किती म्हणले? मी किती म्हणले सांगा? एक. कुणा कुणाला एक एक बोट आहे सांगा. वंशला आहे, शिवराजला आहे, म्हण आरोहीला पण आहे. हा हात खाली घे. म्हण ना. शुभ्राला आहे, देवरावला आहे आणि शिवराजला पण आहे. एक बोट आहे ना, मग एकच उडी मारून दाखवा बरं मला. वा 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 वा, छान. सगळ्यात उंच उडी कोण मारते? एक. अरे बापरे, अजून उंच. अरे बापरे, आता आहे बसा. कंटाळा आला, कंटाळा आला नाही आला. दोन उड्या मारायच्या उंच. वा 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 वा. आरोहीने किती मारल्या बघा. कोण बरोबर दोन उड्या मारते बघू आपण. उंच. एक, दोन. आता तुम्ही सगळेजण मिळून किती येत रे बघा बरं, कोण मस्त आहे?
1, 2, 3, 4, 5, 6.
मोजा मोजा मोजा, किती येत?
1, 2, 3, 4, 5, 6.
बघा आता, 1, 2, 3, 4, 5, 6. देवराव मोज बरं किती आहेत सगळे?
1, 2, 3, 4, 5, 6.
हा बघा, त्यांनी त्याला पण मोजलं. वंश मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6.
सहा आहेत. आणखी कुणाला मोजायचे? शिवराज मोज. सगळ्याला मोज जवळ जाऊन असं.
1, 2, 3. अरे
हा, परशा राहिले ना.
6.
सहा. हा, मोपलं मोपलं त्याने बघा. हा, असं मोजायचं म्हणतो वंश. तू मोज बरं, मोज बरं.
1, 2, 3, 5.
आता वंश मोजतोय. हा? हा, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
हा, किती जण आहेत सगळे तुम्ही मित्र आता?
सहा.
सहा मित्र आहेत का नाही?
आणि दोन पोरी.
हा, मित्र आहेत ना, मैत्रीण आहेत ना, पण ते आहेत की नाही?
चार जण पोरं.
चार जण पोर आहेत आणि दोन जण पोरी आहेत, आहे का नाही? छान. आता काय करा, एकच टाळी वाजवा. एक बोट दाखवले की नाही तुम्ही? जोरात टाळी वाजवायची. एकच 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 एकच.
एक उडी, एक टाळी, एक उडी, एक टाळी, फक्त टाळी. बघ, एक उडी आणि एक टाळी. उडी नाही मारायची, वंश चुकत आहे. हा, एक उडी, एक टाळी, शाबास. एक उडी, एक टाळी, शाबास. एक उडी, एक टाळी, छान. एक उडी, एक टाळी, शाबास. ए, आपल्या वडाच्या झाडाखाली काय पडली तरी सगळे बघा बरं.
पानं.
बघा बरं. सगळ्यांनी मला एक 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 पान आणून द्या बरं. पळत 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 पळत. कुणी आणलं? कुणी आणलं आधी? कुणी आणलं? हातात धरा सगळ्याचे पान, हातात धरा एक एक. कुणी कुणी आणलं? हे पान कुणाचं? शिवराजचं. हे पान वंशाचं. हे पान शिवराजचं. हे पान देवरावचं. हे पान आरोहीचं. हे पान शुभ्राचं. आता पानं कोण मोजून दाखवतंय सगळे मला हातात? मोज मोजा मोजा मोजा. तुझ्या हातातले, सगळ्याच्या हातातले, सगळ्याच्या सगळ्याच्या अशा हातात धरा ना, हातात धरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा. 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 सहा. किती पानं मोजले वंशने? सहा पानं हा.
दोन, तीन, चार, पाच आणि सहा.
हा. देवराव, मोज बरं तू. बरोबर आलेत का त्याचे बघू आपण.
अरे कशाला सात ते.
बघू बरं, मोजू आपण. मोज.
एक, दोन, तीन आणि चार, पाच आणि सहा.
हा. शाबाश. अजून कोण मोजतंय सहा? हा, शिवराज मोज. घे घे घे. बघू बरं आपण शिवराज बरोबर मोजतोय का? कोण कोण बरोबर मोजतोय?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
शाबाश. अजून कोण मोजतोय?
मी.
मोज, मोजा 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 मोजा.
एक, दोन,
हम्म. हा.
तीन, चार, पाच.
हा. हा, नाही बघा बर, त्यांनी पाच मोजले. हा, आरोही, तू मोज आता हे पानं.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
हा.
दोन लाच म्हणली चार.
दोन ला चार म्हणली ना? हा. छान छान छान. हा शुभ्रा, मोज बरं. हा, बघ वंश मोजितोय आता, मोज बरं.
एक,
हा.
एक, दोन, तीन, एक, चार, पाच, सहा.
हम्म. हा. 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 शाबाश. तुम्ही सगळ्यांनी पानं मोजले. देवराव, सगळ्यांनी मोजले पानं. मग आता तुम्हाला टाळ्या आपण शिकलोत की नाही, ते पान खाली ठेवायचे. आता आता एक उडी मारा परत. हा, एक टाळी वाजवा. एक उडी मारा. कोण चुकतंय बघू. एक टाळी वाजवा. ऐ, उडी मारली तुम्ही, चुकले. एक उडी मारा.
एक टाळी वाजवा, एक उडी मारा, एक टाळी वाजवा. आता बघा मी काय म्हणते, एक उडी एक टाळी, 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 एक उडी एक टाळी. बघा बघा बघा, वंश जमला. एक उडी एक टाळी, एक उडी एक टाळी, एक उडी एक टाळी, एक उडी एक टाळी. छान, शाबास. सगळ्यांनी छान छान अभ्यास केला. आज खेळ घेतला की नाही आपण? आता मम्मीला आणि पप्पाला घरी गेल्यावर आज आपण काय काय खेळलो ते सांगायचं. काय काय खेळलो सांगा बरं, सांगा.
उडी एक.
उडी, एक उडी, एक उडी आणि एक टाळी. अजून हा नाव सांगितलं.
नाव. नाव सांग.
अजून सांगा काय सांगितलं आपण?
पान उचल.
पान उचललं, एक एक पान आणून दिले की नाही मला? हा, अजून काय? एक उडी एक टाळी, एक उडी एक उडी, एक उडी एक टाळी खेळलं. हा, हे सगळं कुणाला सांगायचं घरी? मम्मीला, पप्पाला, आजीला आणि आजोबाला सांगणार. मग आता काय करायचं? असं म्हणायचं माझ्यासारखं, शाबास शाबास शाबास. मोठ्याने म्हणायचं छब्बास छब्बास छब्बास, सगळ्यांना छब्बास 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 छब्बास. उद्या दुसरा खेळ घ्यायचा आता आपण. हा, आता डबे खायचे.